तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण करणार आहोत Bicep workout beginners साठी. आणि हा वर्कआउट फक्त बिगिनर्स मेन्स म्हणून म्हणजे फक्त पुरुषांसाठी नव्हे तर बायकांसाठी पण आहे. बऱ्याचशा बायकांना आपल्या हाताचं जे fat आहे ते घालवायचं असतं, तर त्या विचारात पडतात की असा कोणता व्यायाम करावा की जेणेकरून आपल्या हाताचं fat हो कमी होईल. तर पहिली एक्सरसाइज आहे आपली डंबेल कर्ल, याला म्हणतात डंबेल कर्ल. तर या प्रकारे जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात त्याच प्रकारे तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त तुमचं एल्बोपासून जो लोअर साईड आहे हाताचा त्याचं मुवमेंट झालं पाहिजे. तुम्ही बघा व्यवस्थित, शोल्डर तुमचं मुवमेंट झालं नाही पाहिजे, बॉडी एकदम स्टील म्हणजे एकदम स्थिर पाहिजे. आणि अशा प्रकारे तुम्ही पंधरा रिपिटेशन पंधरा काउंट्स करू शकता, एका हाताचे पंधरा, दुसऱ्या हाताचे पंधरा, आणि याचे तुम्हाला तीन ते चार सेट करायचे आहेत. हा वर्कआउट तुम्ही घरीसुद्धा करू शकता डंबेल्स असेल तर. त्यानंतर आपण करणार आहोत सेम वेट्सने म्हणजे त्याच डंबेल्सने हॅमर कर्ल. तर या एक्सरसाइजला हॅमर कर्ल म्हणतो आपण. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या हिशोबाने वेट घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेम मुवमेंट परफॉर्म करायचं आहे जसं तुम्ही पहिल्या एक्सरसाइजमध्ये केलं होतं. बॉडी हलवायची नाही आहे, एकदम स्थिर ठेवायची आहे, शोल्डर्स मुवमेंट नको आहे, फक्त एल्बोपासून खालचा जो पोर्शन आहे हाताचा तो फक्त मुवमेंट झाला पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही डबल म्हणजे सोबत दोन्ही डंब डंबेल सोबत वर घेऊन खाली घेऊ शकता, किंवा जर तसं जात नसेल, अवघड वाटत असेल तर अल्टरनेट म्हणजे एकदा एक डंबेल एकदा दुसऱ्या हाताने. तर याचे पण तुम्ही पंधरा पंधरा रिपिटेशन्सचे तीन ते चार सेट करायचे आहेत. वेट तुमच्या हिशोबानं सिलेक्ट करायचं आहे, गरजेचं नाही मी पाच के जीचं घेतलं आहे म्हणून तुम्ही पण तेवढंच घ्यावं. सुरुवातीला थोडंसं टफ जातं वेट उचलणं, एकदा की तुम्हाला सवय लागली की सगळं काही व्यवस्थित सुरळीत होतं आणि वेट्स पण जातं. तर त्यानंतर आपण आपली तिसरी एक्सरसाइज म्हणजे आपली जी बायसेप एक्सरसाइज आहेत त्याच्यामध्ये तिसरी एक्सरसाइज करणार आहोत बारबेल कर्ल. तर या एक्सरसाइजला बारबेल कर्ल असं म्हणतो. याच्यामध्ये तुम्हाला प्लेन रॉड घ्यायचा आहे. जिममध्ये तुम्हाला झिगझॅग लाईनमध्ये पण बार भेटेल, रॉड भेटेल, पण मला म्हणजे सविस्तर वाटतं की प्लेनमध्ये एक्सरसाइज परफॉर्म करायला. बऱ्याचशा लोकांना जर रिस्टचा प्रॉब्लेम नसेल, तुमच्या रिस्ट जॉईंटमध्ये जर पेन नसेल तर तुम्ही तो झिगझॅग जो बार आहे तो यूज करू शकता, तो जरा जास्त कम्फर्टेबल असेल तुमच्यासाठी. पण तुम्हाला जर रिस्टचा प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही हा सरळ बार यूज करा. रिस्टचा प्रॉब्लेम असेल तर झिगझॅग बार यूज करा. पण माझ्या मते स्ट्रेट बारमध्ये जेवढं तुम्हाला फील होईल बायसेप एक्सरसाइज तर ती दुसऱ्या याच्यामध्ये होणार नाही. तर याचे पण तुम्हाला सेम पाठीमागचे जी एक्सरसाइज त्याचे पण तुम्हाला पंधरा रिपिटेशन्स विथ चार सेट काढायचे आहेत. त्यानंतर आपली लास्ट आणि चौथी एक्सरसाइज आहे. बिगिनर्ससाठी चार एक्सरसाइज खूप आहेत. याच्यामध्ये याला एकतर आपण प्रीचर कर्ल म्हणतो. आपल्या जिममध्ये जर गेलात तर प्रीचर कर्ल नावाची मशीन असते, त्यावर परफॉर्म करतो. पण आता माझ्या जिममध्ये नाही आहे म्हणून अल्टरनेटिव्ह म्हणजे काय, तर हा जो बेंच आहे त्याला मी फोर्टी फाय डिग्री बेंड केला आहे आणि त्यावर मी माझा फक्त जो एल्बो आहे तो पोर्शन रेस्ट केला आहे पॅडिंगवर आणि त्यानंतर मी माझं कर्ल्स करत आहे. प्रीचर कर्ल, याला आपण प्रीचर कर्ल पण म्हणू शकतो. तर याचे पण तुम्हाला सिंगल आर्म अल्टरनेट पंधरा पंधरा रिपिटेशन्स, तीन ते चार सेट अशा प्रकारे जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, ज्या प्रकारे मी माझा हाताचं प्लेसमेंट केलं आहे त्याच प्रकारे तुम्ही पण तुमच्या हाताची प्लेसमेंट करायची आहे आणि अशाच प्रकारे तुम्हाला तुमचं बायसेपचं पूर्ण वर्कआउट कंप्लीट करायचं आहे. हे फक्त जिम जाणाऱ्या लोकांसाठी नव्हे तर तुम्ही तुमच्या घरीसुद्धा यूज करू शकता डेली रुटीनमध्ये. ज्या बायकांना हाताचं fat घालवायचं आहे त्यांच्यासाठी ही एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे, खूप चांगली आहे. असं मुळातच डोक्यामध्ये आणू नका की आम्ही लेडीज लोकं आहोत तर आम्ही कसं काय हे म्हणजे वेट उचलणार, वेट उचलण्याने मसल तयार होतील, बॉडी बनेल, तर असं तर हा एक गैरसमज आहे. तर अशा प्रकारे आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब.